श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बघा, बऱ्याचशा वेळी आपल्याला काय होतं की आपली एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला सेवा करायच्या असतात, पारायण, उपाय करायचे असतात, पण आपल्याकडून त्या होत नाहीत, कारण आपल्याला आपल्या प्रपंचातील अनेक गोष्टी असतात की ज्याच्यामुळे वेळ मिळत नाही. पण आपल्याला आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची असते, संकट दूर करायचं असतं आणि त्यासाठी आपल्याला काहीतरी अशी सेवा हवी असते की अगदी पाच मिनिटात होणारी पण तितकीच प्रभावी अशी सेवा खूप जण शोधत असतात, पण तशा सेवा लोकांना माहिती नसतं. तर आज मी तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहे जो तुम्हाला पाच मिनिटे सुद्धा त्या मंत्र जप करण्यासाठी लागणार नाही. अगदी एक दोन मिनिटात तुमचा तो मंत्र जप होईल आणि तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होईल, संकट दूर होतील. त्याचप्रमाणे तुम्हाला देवांचा कृपा आशीर्वादही प्राप्त होईल. तर तो मंत्र कोणता आहे, तो कसा म्हणावा ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा कसं असतं की संसार म्हटलं की संसारिक अडचणी सर्वांनाच असतात. सर्वच जण आपल्या संसारामध्ये खूप अडचणींचा सामना करत असतात. अशा अडचणींचा सामना करत असताना जेव्हा आपल्याला संकट येतात, जेव्हा आपल्या काही इच्छा असतात ते पूर्ण करण्यासाठी आपण अनेक उपाय, सेवा, ग्रंथ पारायण हे करण्याचा प्रयत्न करतो. पण काही अशा आपल्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत, आपल्याकडे भरपूर कामं असतात, त्या सर्वांमुळे आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही. मग अशा वेळी आपल्याला काय करायचंय, सेवा तर करण्याची इच्छा मनामध्ये असताना सुद्धा आपण करू शकत नाही. तर त्यावेळी तुम्हाला हा एक मंत्र एकवीस दिवस फक्त एकवीस वेळा जप करायचा आहे. म्हणजे आज तुम्हाला एकवीस वेळा, उद्या एकवीस वेळा, असं एकवीस दिवस तुम्हाला एकवीस वेळेला हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप करण्यासाठी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे आणि तुमची कुठल्याही इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा मंत्र जप करू शकता. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही ही सेवा चालू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरातील देवपूजा वगैरे झाल्यानंतर तिथे आसन घेऊन बसायचं आहे, दिवा धूप अगरबत्ती लावायचा आहे आणि त्या ठिकाणी संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये एक फूल, हळद, कुंकू, अक्षता आणि एक चमचाभर पाणी घ्या. तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप बोलू शकता. आणि तुमची कुठलीही जी कोणती इच्छा आहे की ज्यासाठी तुम्हाला ही एकवीस दिवसांची सेवा करायची आहे ती इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे, किंवा जे संकट तुमच्यावरती आलेलं आहे, एखादं काम खूप विलंबित होत आहे ते तुम्हाला देवाला बोलून दाखवायचं आहे आणि ते पाणी संकल्पाचं जे आहे ते तुम्हाला सोडायचं आहे. तुम्ही म्हणायचं की माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे करून घ्या आणि ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचं. ताम्हणात सोडलेलं पाणी तुळशीला न घालता इतर कुठल्याही झाडांना तुम्ही घालू शकता. हा झाला तुमचा संकल्प. तिथून पुढे तुम्हाला कंटिन्यू कसलाही गॅप न घेता एकवीस दिवसाची ही सेवा करायची आहे. जर तुम्हाला मध्ये मासिक पाळी आली, विटाळ आलं, सूतक आलं तर ही सेवा तुमची स्किप होणार. मग तुम्ही परत पहिल्यापासून सेवा करायची आहे. मग त्यासाठी तुम्ही सेवा करत असतानाच मासिक पाळी वगैरे झाल्यानंतर ही एकवीस दिवसांची सेवा करू शकता. ही सेवा तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, तुमच्या सोयीनुसार करा, पण तुम्ही एक वेळ निश्चित करा. सकाळी करणार असाल तर सकाळीच करा, संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी करा. त्यासाठी तुम्हाला ही जी सेवा आहे ही करण्यासाठी काही नियम नाही आहेत, काही बंधनं नाही आहेत. तुम्हाला फक्त देवासमोर बसायचं आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि एकवीस दिवस या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे, तो मंत्र आहे विष्णू गायत्री मंत्र. म्हणजे जसं आपल्याला ब्रह्मदेवाने जन्म दिलेला आहे तसं आपलं या सर्व सृष्टीचं पालन करण्याचं काम जे आहे ते भगवान श्री हरिविष्णू करतात. तर या भगवान श्री हरिविष्णूंचा एक अतिशय प्रभावी असा विष्णू गायत्री मंत्र, या मंत्राचं तुम्हाला एकवीस वेळा पठण करायचं आहे. तो मंत्र मी या ठिकाणी म्हणतीये तर तो व्यवस्थित ऐका आणि तो स्क्रीनवरती सुद्धा फ्लॅश होणार आहे. मंत्र असा आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा जो मंत्र आहे हा तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. अशी तुम्हाला एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. तुम्ही बघू शकाल की हा मंत्र जर तुम्ही श्रद्धेने जप श्रद्धेने जपाल, कसलाही खंड न पडू देता तुम्ही ही सेवा कराल तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. किती कठीणातली कठीण इच्छा असू द्या, लहान असो मोठी असो, ती पूर्ण होईल. तुमची संकट दूर होतील. तुम्ही कुठल्याही आजारामध्ये असाल तो आजार बरा होईल. कर्ज असेल तर ते कर्ज फिटेल. लग्न जमत नाहीये लग्न जमेल. नोकरी लागत नाहीये नोकरी लागेल. म्हणजे ज्या काही संसारातल्या अडचणी आहेत ना त्या सर्व दूर होतील आणि त्यावरती भगवान श्री हरिविष्णूंचा तुम्हाला कृपाआशीर्वाद लाभेल. तर तुम्ही सुद्धा आपल्या पालनकर्त्याचा हा अतिशय साधा सोपा पण तितकाच प्रभावी मंत्र आणि या प्रभावी मंत्राची एकवीस दिवसांची ही सेवा नक्की करा आणि अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.